महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशाने भगवा सप्ताह या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्याचा पहिला भाग म्हणजे आज या ठिकाणी आमचे भिसे आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी, शाखा प्रमुख वाघ असतील, आमचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. आज घरोघरी जाऊन शिवसैनिकांची नोंदणीसुद्धा आपण करतोय. मतदार यादीमध्ये नावं टाकण्यासाठी सुद्धा ही मोहीम सुरू आहे आणि लोकांशी संपर्क साधण्यासाठी ही आज ही मोहीम सुरू आहे आणि मला वाटतं चांगल्या पद्धतीने याला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि मला वाटतं आमचे सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो, त्यांचा अभिनंदन.
हे पांडे नागरिकांचा सत्कार करताना मान्य श्री राजन विचारे साहेब.
हो वाघ साहेब या.
एक मिनिट.